नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेली 2 दिवस म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार, बुधवार आणि गुरुवारी धाराशिव जिल्ह्यात असा काही पाऊस पडला की त्या पावसानं जिल्ह्यातील सर्व मध्यम प्रकल्प जवळपास भरून गेले आहेत आणि त्यांच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग करावा लागत आहे. त्यामुळे साहजिकच जिल्ह्यात अनेक भागात पूरसदृश अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि खोंदला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील सुब्राव लांडगे हा इसम काल जो मांजरा नदीच्या पाण्यात वाहून गेला आहे तो आज दुसऱ्या दिवशी सापडला नाही. त्यासाठी NDRFची टीम त्याचा शोध घेत आहे, परंतु पूर्ण नदीपात्र आणि मांजरा धरणात पण त्याचा अद्यापही ठाव ठिकाणा लागलेला नाही. तेरणा नदीला आलेल्या पुरामुळं तेर येथील तेरणा धरण पूर्ण भरलं असून त्याचे स्वयंचलित दरवाजाच्या वरून पाणी आता नदीपात्रात पडत आहे. या पाण्यामुळं पुढं माकणीचा तला निम्न तेरणा प्रकल्प पण भरण्याच्या मार्गावर असून भरलाच आहे आणि त्याच्याही दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. इकडं मांजरा धरण पण आज दुपारी 3च्या दरम्यान पूर्ण भरलं असून त्याच्याही 4 दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग मांजरा नदीत होत असून खाली गावांना जलसंपदा खात्यानं सतर्कतेचा इशारा पण दिला आहे. तर असं एकंदरीत या वर्षी कधी नव्हे तो मांजरा प्रकल्प ऑगस्ट या महिन्याच्या अगदी मध्यम ऑगस्टमध्येच भरण्याचा पहिलाच प्रसंग आहे. इकडं ईटजवळील संगमेश्वर प्रकल्प पण पूर्ण भरला असून त्याच्याही सांडव्या त्याच्या याच्यातून पाणीचा विसर्ग मांजरा नदीत होत आहे. परंडा तालुक्यातील खासापुरी, चांदणी हे प्रकल्प पण पूर्ण भरलेले आहेत. तर <clears throat> सीना कोळेगाव प्रकल्पात पण चांगल्या प्रकारे पाण्याची वाढ झालेली आहे. एकंदरीत पाहता सर्वत्र पाणीच पाणी झालं आहे. अनेक तालुक्यात जुने पाझर तलाव फुटलेले आहेत. त्या फुटलेल्या पाझर तलावामुळं शेतकऱ्यांच्या शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. नदीकाठ नद्यांनी पण आपली पात्र सोडून त्या वाहिल्या, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरलं होतं. त्यामुळं त्या शेतात असणारी पिकं जवळपास भुईसपाटच झाली आहेत, अशी परिस्थिती आहे. उस्मानाबाद धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील हे कालपासूनच कळंबच्या तेरणा आणि मांजरा नदीच्या याच्यात फिरून पूरस्थितीची पाहणी करत आहेत, लोकांना धीर देत आहेत आणि लोकांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची माहिती तहसील कार्यालयाकडे देण्याचं पण सांगत आहेत. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही काल आणि आजही कळंब तालुक्यातल्या अनेक भागात पाहणी दौरा केला. कळंब काल ते मांजरा काठावर होते, त्यांनीही पाण्यात वाहून गेलेल्या सुब्राव लांडगेंच्या शोधासाठी आपल्या परीनं सहकार्य केलं. आज ते तेरणा काठावर होते. आज त्यांनी रुई, ढोकी, त्याचबरोबर तडवळा, खाली तेर या गावांना भेटी दिल्या आणि तेथील तेरणा नदीच्या पात्राची पाहणी केली, पूर परिस्थितीची पाहणी केली आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी काल वाशी आणि भूम तालुक्यातील ज्या गावांना पुराचा फटका बसला आहे त्या गाव त्यात हाडोंगरी आलं, वाशीचा काही भाग, शहराचा भाग आदी ठिकाणी त्यांनी भेटी घेऊन लोकांना धीर दिला आणि पंचनामे करण्याचा पण प्रशासनाला भाग पाडू असं आश्वासन पण दिलं आहे. एकंदरीत ही पावसानं परिस्थिती निर्माण झालेली आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी म्हाळंगी येथील बाधित शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी शक्तिपीठाला भूसंपादन केल्या, त्याचं त्यांनी हस्तांतरणाच्या ह्याच्यावर सह्या पण केल्या. त्यामुळं शक्तिपीठ मार्गाला आता विरोध थोडा कमी झाला आहे की काय आणि सर्व संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात लवकरच भूसंपादनाचं कार्य पूर्ण होईल की काय अशी शक्तिपीठ महामार्गचे अधिकारी, भूसंपादन अधिकारी यांना वाटत होतं. पण जेव्हा बुधवारी ही भूसंपादनासाठी जमीन मोजणीची साठी नेमलेलं पथक आणि महसूल यंत्रणा पोचली आणि तेथील शेतकऱ्यांनी ज्यावेळेस तीव्र असा विरोध केला त्यावेळेस शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्याची संख्या आजही तेवढीच आहे. आजही विरोधकाची धग कमी झालेली नाही हे लक्षात आलं. आज लातूर जिल्ह्यातील मुरुड अकोला येथे माजी मंत्री व लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली यांच्या याच्यातून एक शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या त्या पट्ट्यातील शेतकऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीत कुठल्याही परिस्थितीत सरकारनं योग्य असं माप आपल्या पदरात टाकल्याशिवाय शक्तिपीठासाठी आपल्या जमिनी द्यायच्या नाहीत असं त्या सर्वांनी एकमतानं ठरवलेलं आहे. तर असं ड्रीम प्रोजेक्ट, मुख्यमंत्र्याचा ड्रीम प्रोजेक्टलाही सतत विरोध होत आहे आणि हा विरोध कसा शमवायचा या विचारात शासन आहे. धाराशिव जिल्हा तसा मागास जिल्ह्याच्या यादीतला आणि आकांक्षित जिल्ह्याची जी यादी नीती आयोगानं तयार केली आहे त्यात तिसरा नंबर आहे. आणि या जिल्ह्यात मग अनेक क्षेत्रात कशी आपली आपण खाली आहोत याची उदाहरणं समोर येत आहेत. आता परंडा तालुक्यातील जवळा निजामुद्दीन येथील कारकर कैलासवासी मनोहर कारकर शिक्षण प्रसारक मंडळातर्फे जी श्रीमती सौ प्रतिभा शरदचंद्र पवार कन्या विद्यालय चालवलं जातं, ते गेल्या एका दशकापेक्षा जास्त काळापासून हे विद्यालय सुरू असून या विद्यालयात सध्या विद्यार्थीच नाही. विद्यार्थी नसले तरी मात्र या संस्थेनं या शाळेसाठी नेमलेले 7 कर्मचारी दररोज आपली हजेरी लावतात आणि महिन्याला आपल्या पगार उचलत असतात. ही शाळाच आता बंद करावी आणि येथील कर्मचारी त्यांना दुसऱ्या शाळेत त्यांचा हे करावं या असं मागणी या शाळेच्या मुख्याध्यापिका असलेल्या शांता सीताराम भातलवंडे यांनी शासनाकडं, जिल्हा शिक्षणाधिकारी, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे अर्ज देऊन पण अद्याप यावर काहीच झालं नाही. त्यांनी वारंवार याची कल्पना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला दिली, पण शिक्षण विभागानं त्यांच्या त्या अर्जाकडं दखल पाहिलेलंच नाही. एकदा उपशिक्षणाधिकारी लांडगे यांनी तिथं भेट दिली आणि त्यांनी शाळेत विद्यार्थी वगैरे का नाहीत, तुम्ही शाळेसाठी विद्यार्थी आणा असा लकडा त्या शाळेत सध्या जे कर्मचारी आहेत त्यांना लावला आणि त्यांना असा उपदेश करून ते निघून गेले. धाराशिव जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना तर अनेकदा प्रत्यक्ष भेटून आणि निवेदनं देऊन पण काही उपयोग झालेला नाही असं मुख्याध्यापिका भातलवंडे यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, भारतभर ज्यांचं नाव हे आहे, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभा पवार यांच्या नावावर असलेल्या कन्याशाळेची ही संस्थाचालक राहुल कारकर आणि त्यांच्या बगल बच्चांनी अशी अवस्था केलेली आहे. या यापूर्वी त्यांनी मुख्याध्यापिका भातलवंडे यांनाच पदावरून काढण्याचा आणि हे करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भातलवंडे यांनी थेट उच्च न्यायालयापर्यंत धाव घेऊन आपलं पद कायम ठेवण्यात त्या यशस्वी झाल्या आणि संस्थाचालकाबरोबर त्यांचे त्यावेळेसपासून खटके उडायला लागलेले आहे. संस्थाचालकाच्या सख्या बहीण पण सध्या या विना विद्यार्थी असलेल्या शाळेत शिक्षिका म्हणून आहेत आणि त्या पगार पण उचलत असतात. मुख्याध्यापिका शांता भातलवंडे यांच्यावर जो काही हे झालेला आहे आणि त्यांच्या बाबतीत न्यायालयानं जे काही निर्णय दिलेला आहे आणि केलं याचं त्यांनी तत्कालीन उपसंचालक शिक्षण लातूर यांनाही निवेदन दिलं होतं. पण त्यांनीही ते जरी माझे जवळचे सहकारी असले तरी त्यांनीही त्याकडं ती अण्णाची मावस बहीण असेल काय त्याच्याकडे लक्ष द्यायचं असं दुर्लक्ष केलं आणि त्याचाही फायदा जे शिक्षण संस्था चालक आहेत त्या राहुल कारकर यांनी उचलला. राहुल कारकर तर अगदी हुबेहूब त्या तसंच वर्तमानपत्र वगैरे काढण्यात पण त्यांनी मागं पुढं पाहिलेलं नव्हतं. पण ते वर्तमानपत्राचं टायटल कोणाचं आहे आणि आपण काय करतो हे त्यांच्या लक्षात आलं नाही आणि तिथंही ते तोंडावर पडले होते. असो, आकांक्षित अशा धाराशिव जिल्ह्यात विद्यार्थ्यांविना पण शाळा सुरू आहे हे एक आश्चर्यच आहे आणि ते शिक्षण खातं अभिमानानं पुढं चालत राहतं असं दिसतंय. आज इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.